नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो हवामान अपडेट या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेताजी जाधव आणि आपण पाहणार आहोत 6 ऑक्टोबरचा संपूर्ण महाराष्ट्र राज्यात हवामानाचा अंदाज. सर्वप्रथम सिव्हिअर सायक्लोन शक्ती बादलचा आपण विचार जर केला, हा सायक्लोनिक स्टॉर्म आहे तो जवळपास ओमान या देशाच्या निकटवर्ती आहे. मात्र यानंतर हे cyclonic storm severe cyclone cyclone स्टॉर्ममध्ये convert होणार आहे आणि हे रिकर्व करण्याची दाट शक्यता आहे. ज्यावेळेला रिकर्व करेल त्यावेळेला सिव्हिअर सायक्लोन स्टॉर्मवरून सायक्लोन स्टॉर्म बनेल, त्याच्यानंतर डीप डिप्रेशन आणि डिप्रेशन बनून हे अरबी समुद्रामधूनच विरून जाणार आहे. याचा डायरेक्ट इम्पॅक्ट मात्र राज्यावरती आणि देशावरती कोणताही होणार नाही. याचबरोबर WD हा उत्तर भारतामध्ये जम्मू काश्मीर, लेह लडाख या भागामध्ये दाखल झालेला आहे. या WDच्या प्रभावामुळेही पंजाब, हरियाणा, राजस्थानचा काय भाग असेल, दिल्लीचा काय भाग असेल, या भागात पावसाचा जोर वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. याचबरोबर जे बंगालच्या उपसागरात जे कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं, हे कमी दाब क्षेत्र आता त्याचं लो प्रेशर एरियामधूनही पुढे सरकलं आहे, ते एकदम कमजोर झाले. त्यामुळे याचबरोबर ज्यावेळेला हे WD पुढे सरकेल, उद्याच्याला शक्यता आहे की उद्या पुढे सरकेल, त्यावेळेला उत्तरेकडून राज्याकडे वारे हे जोरदार वारे वाहण्याची दाट शक्यता आहे. उष्ण वारे असतील, त्यामुळे उद्या संध्याकाळपासून जवळपास मान्सूनचा प्रवास असेल, मान्सूनचा माघारीचा प्रवास असेल तो सुरू होणार आहे आणि 3 ते 4 दिवसात संपूर्ण देशभरातून मान्सून हा गायब होण्याची शक्यता आहे, म्हणजे मान्सून हा विड्रॉ होण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर येणाऱ्या 24 तासात जर पाहिलं, येणाऱ्या 24 तासात राज्यातील काही भागामध्ये हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळण्याची दाट शक्यता. ऑक्टोबर महिन्याचा जर विचार केला, जेव्हा paraticha paus असतो त्यावेळेला शक्यतो लाईटनिंग थंडरस्टॉर्म, विजेचा कडकडाट पाऊस होतो. मात्र यावेळेला विजेचा कडकडाट असेल किंवा लाईटनिंग असेल यामध्ये मात्र काही बदल झालेला आपल्याला पाहायला मिळाला. हा जो पाऊस असेल तो अजून 1 ते 2 दिवस राहील, त्याच्यानंतर संपूर्णतः राज्यामधून पाऊस हा गायब होण्याची शक्यता आहे. मात्र जो सांगलीचा पश्चिम भाग असेल, कोल्हापूरचा पश्चिम भाग असेल आणि साताऱ्याचा पश्चिम जो घाटमाथ्याचा भाग असेल त्या भागात जवळपास 11 ते 12 तारखेपर्यंत पाऊस राहू शकतो. मात्र त्याचं प्रमाण असेल ते एकदम कमी असेल. उर्वरित संपूर्ण राज्यामध्ये पाऊस हा येणाऱ्या 2 दिवसात माघारी फिरणार आहे. याचबरोबर सध्याचे लेटेस्ट सॅटेलाइट इमेजनुसार जर आपण पाहिलं तर आज रात्री चंद्रपूर असेल, यवतमाळचा पूर्व भाग असेल, वर्धा, नागपूरचा दक्षिण भाग असेल, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या भागामध्ये आपला मेघगर्जनेसह पाऊस काही ठिकाणी जोरदार मुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. तसेच नांदेडचा काही भाग असेल, हिंगोलीचा पूर्व भाग असेल, तसेच लातूरचा उत्तरेचा भाग, याचबरोबर बीडचाही मध्यवर्ती जो भाग दक्षिण भाग असेल या भागात आपल्याला हलक्या पावसाच्या सरी आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतात. याचबरोबर सासवड असेल, इंदापूर असेल, या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपात पाऊस आज रात्री पाहायला मिळू शकतो. याचबरोबर अक्कलकोट असेल, दक्षिण सोलापूर, उत्तर सोलापूर याही ठिकाणी पावसाची दाट शक्यता आज रात्री आहे, ती पण हलक्या स्वरूपाचा. याचबरोबर संपूर्ण पश्चिम किनारपट्टी, पश्चिम घाट जर विचार जर केला, घाटमाथ्याचा भाग, या भागामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. काही अंशी हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळू शकतो, अन्यत्र मात्र हे फक्त ढगाळ वातावरण राहील, पाऊस हा त्या ठिकाणी कमी असेल. याचबरोबर येणाऱ्या 24 तासाचा विचार केला, येणाऱ्या 24 तासामध्ये राज्यात पाऊस एकदम तुरळक स्वरूपाचा राहणार आहे. सर्वप्रथम कोकणात जर पाहिलं, कोकणाचं मुंबई, ठाणे, पालघर, कल्याण, रायगडचा पश्चिम भाग असेल, ठाणे असेल, या भागामध्ये ढगाळ वातावरण पाहायला मिळू शकतं. काही अंशी काही ठिकाणीच हलक्या स्वरूपात पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर संपूर्ण कोकण किनारपट्टीचा दक्षिण भाग असेल, या ठिकाणी मात्र ड्राय वेदर राहणार आहे. तसेच पश्चिम महाराष्ट्राचा संपूर्ण विभाग, याच्यामध्ये सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, अहिल्यानगर आणि पुणे या संपूर्ण विभागामध्ये पावसाची शक्यता अजिबात नाही. पाऊस जर पडला तो फक्त लोणावळा असेल, याचबरोबर साताऱ्यातला महाबळेश्वर असेल, वाई असेल, त्या ठिकाणी एकदम लाईट रेन पडण्याची शक्यता आहे, ते पण ढगाळ वातावरण तयार झालं तर, अन्यत्र मात्र पाऊस पाहायला मिळणार नाही. याचबरोबर मराठवाड्याचं पाहिलं, मराठवाड्याचा धाराशिवचा दक्षिण भाग, लातूर, नांदेडचा दक्षिण भाग या भागामध्ये आपल्याला तुरळक स्वरूपाचा पाऊस काही वेळापुरता पाहायला मिळेल. अन्यत्र मात्र संपूर्ण मराठवाडा, याच्यामध्ये बीड असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडचा बहुतांश भाग या भागामध्ये आपल्याला ड्राय वेदर राहणार आहे. काही अंशी ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. खानदेशचा विचार केला, खानदेशचा नाशिकचा उत्तर पूर्व भाग असेल, पेठ, सरगणा, कळवण या ठिकाणी ढगाळ वातावरण राहू शकतं. तसेच बाकी पूर्व संपूर्ण भाग असेल, याच्यामध्ये निफाड, येवला, इगतपुरी, नाशिक, दिंडोरी, मालेगाव या ठिकाणी ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. काही अंशी ढगाळ वातावरण त्या ठिकाणी पाहायला मिळेल. याचबरोबर जळगावचा संपूर्ण जिल्हा, धुळेचा संपूर्ण जिल्हा आणि नंदुरबारचा पूर्व भाग असेल, या भागामध्येही ढगाळ वातावरण, सॉरी, ड्राय वेदर राहण्याची शक्यता आहे. मात्र जो पश्चिम भाग असेल त्या ठिकाणी ढगाळ वातावरण किंवा तुरळक स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. याचबरोबर विदर्भाचा जर विचार केला, विदर्भाचा बुलढाणा संपूर्ण जिल्हा, वाशिम संपूर्ण जिल्हा, यवतमाळ संपूर्ण जिल्हा, अमरावतीचा संपूर्ण जिल्हा व अकोल्याचा असेल, या भागामध्येही कोणत्याही स्वरूपात पाऊस पाहायला मिळणार नाही. मात्र स्थानिक वातावरण तयार होईल त्यावेळेला मात्र काही अंशी हलका स्वरूपाचा 1 ते 2 ठिकाणी पाऊस पाहायला मिळेल. अन्यत्र मात्र हवामान स्वच्छ आणि कोरडे राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर वर्धाचा पूर्व भाग असेल, याचबरोबर नागपूरचा संपूर्ण जिल्हा, चंद्रपूरचाही संपूर्ण जिल्हा, याचबरोबर गडचिरोली संपूर्ण जिल्हा, भंडारा संपूर्ण जिल्हा आणि गोंदिया संपूर्ण जिल्हा या भागामध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची शक्यता आहे. मात्र हा सार्वत्रिक पाऊस नसेल, काही ठिकाणी पाऊस आपल्याला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर हवामान खात्याच्या अंदाजानुसार आपण पाहिलं तर येणाऱ्या 24 तासामध्ये नागपूर असेल, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या भागामध्ये येलो अलर्ट जारी केला. लाईटनिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी त्या ठिकाणी पाहायला मिळतील. तसेच नांदेड, लातूर, धाराशिव, परभणी आणि हिंगोली या भागातही लाईटिंग थंडरस्टॉर्मच्या ॲक्टिव्हिटी होतील. याचबरोबर नंदुरबार, धुळे आणि जळगाव या ठिकाणीही लाईटिंग थंडरस्टॉर्मच्या म्हणजे विजेच्या कडक विजेसह हलक्या पावसाची शक्यता. अन्यत्र राज्याचे इतर जिल्हे असतील, विभाग असतील, या ठिकाणी कोणताही अलर्ट हवामान खात्याने दिलेला नाही. हे होतं येणाऱ्या 24 तासात राज्याचं हवामान अपडेट. जर आता हवामान अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब जर केलं नसेल, कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की क्लिक करा. धन्यवाद.